शिवाजी नाना, जे के चव्हाण साहेब, जळगाव शहराचे अध्यक्ष दीपकजी सूर्यवंशी, दुसरे आमचे अध्यक्ष काळनेरकरजी, आमचे आपले नेते संजीव दादा, नंदूभाऊ, मागचे बसलेले बघून घ्या सगळेजण, पण उशीर खूप झालेला आहे. तसं तुमचं जेवण झालेलं आहे, माझं झालेलं नाही. समोर बसलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, सर्वांना कल्पना आहे, वारंवार त्याची उजळणी पण झालेली आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवाडा म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. सतरा सप्टेंबरला हा मोदींचा वाढदिवस आणि या दिवशी मोदींना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. अकरा वर्षे त्यांना पंतप्रधान म्हणून झाले. आजपासून पंचवीस वर्षापूर्वी ते गुजरातचे मुख्यमंत्री झालेले होते. म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार एक या दिवशी मोदीजी गुजरातचे पंतप्रधान झाले. त्यामुळे पंचवीस वर्ष ते झाले, अकरा वर्ष पंतप्रधानांना झाले, पंच्याहत्तर वर्ष त्यांना झालेले आहेत. आणि म्हणून त्यांचा वाढदिवस यावेळेला जोरात जोरात म्हणजे खूप फटाके, आतिषबाजी, ढोल ताशे, पोस्टर बॅनर, केक कापणं, काही पार्ट्या करणं, आपल्या वाढदिवसासारखा त्यांचा वाढदिवस नाही. त्यांचा वाढदिवस आपल्याला सेवा असावा. लोकांना मी काय देऊ शकू वाढदिवसाच्या निमित्ताने? वाढदिवस आपण बघतो आजकाल केवढे पोस्टर बॅनर लागतात, लावायला जागाच राहत नाही कुठे. मी कधी कधी बघतो, जळगाव जिल्ह्यात फिरतो, सगळ्यातून महाराष्ट्रात फिरतो, वाढदिवस आला की छोटा छोटा नेता सुद्धा म्हणतो मी सगळ्यात मोठा, आणि एवढे पोस्टर बॅनर लावतो की मग लोकही म्हणतात की बाबा काय चाललंय याचं असं. पण तसा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा नाही. मोदींचा वाढदिवस म्हणजे हा सेवा सप्ताह म्हणून लोकांना आपल्याला काय देता येईल, लोकांपर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल, पक्ष सुद्धा त्या ठिकाणी कसा वाढेल, त्याचा प्रचार कसा होईल यासाठी करायचा आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांनी, चंदूभाऊनी यांनी सगळ्यांनी आपल्याला कार्यक्रम दिलेला आहे, डॉक्टर या ठिकाणी बोललेत, सर्वजण या ठिकाणी बोललेत. या सेवा सप्ताहाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आहे, वृक्षारोपण आहे, स्वच्छता अभियान या ठिकाणी आहे. रक्षाताईंनी सांगितलं मॅरेथॉन आहे आपल्याला एकवीस तारखेला सर्वांना पळायचं आहे, आरोग्य शिबिर आहे. आपली पंचवीस सप्टेंबरला डॉक्टर पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती त्या ठिकाणी आहे, त्यामुळे बुद्धिजीवींचं संमेलन आपल्याला घ्यायचं आहे. अशी पाच सहा कार्यक्रम आपल्याला दिलेले आहेत.
पण नेहमी पर्यंत नेहमी सारखे आपल्याला कार्यक्रम करायचे नाहीत. कार्यक्रम आले गेले, दहा जण जमले, झालं, असं अजिबात करायचं नाही. खऱ्या अर्थाने आपण लोकांपर्यंत कसे पोहोचू, लोकांना या वाढदिवसानिमित्त कसा त्या आरोग्याच्या शिबिरातून आपल्याला लाभ देता येईल, आपण तरुण कार्यकर्त्यांनी रक्त देऊन लोकांना त्याची मदत कशी करता येईल, वृक्षारोपण खऱ्या अर्थाने, नाही तर एकाच खड्ड्यामध्ये आम्ही दरवर्षी आले की लाव झाड लाव झाड. मी कधी कधी मला आश्चर्य वाटतं, कार्यकर्ते आग्रहाने बोलवतात, आमच्या संस्थेत या, आमच्या शाळेत या, आमच्या इथे या, आमच्या तिथे या. दरवर्षी आम्ही पाच दहा वर्षात तिथे झाड लावतो, पुढच्या वर्षी परत तिथेच खड्डं राहतं. अरे म्हटलं मागचं झाड कुठे गेलं? बकऱ्या खाऊन गेल्या. आता मागच्या बकऱ्या खाऊन गेल्या, ढोरं खाऊन गेल्या, संवर्धन कोण करेल? नुसतं फोटो काढण्यापुरतं झाड लावायचं, बॅनर लावायपुरतं झाड लावायचं, असं न करता खऱ्या अर्थाने आम्हाला ते झाड जगवायचं आहे, ते मोठं करायचं आहे, यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी सांगेल की प्रामाणिकपणे आपल्याला सगळे हे कार्यक्रम करायचे आहेत. इथे कुठेही चालबाजी, फोटोबाजी, नुसती फोटोपूर्ती करायची नाही. आणि म्हणून हा सेवा सप्ताह आपल्याला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय लोकांना वाटलं पाहिजे की मोदींचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त मला हा फायदा झाला, मला हा उपयोग झाला, आरोग्याचा माझा हा प्रश्न मिटला, हे सगळं झालं पाहिजे. आपापल्या ठिकाणचे डॉक्टर असतील दवाखान्यात, त्यांना विनंती करा, तालुक्यातले असेल ते चार डॉक्टर तिथे घेऊन जा आपल्या गावामध्ये, सप्ताहभरामध्ये करा की चला मी माझ्या गावामध्ये ही तपासणी करेल, माझ्या गावामध्ये ती तपासणी करेल. आपलं हॉस्पिटल आहे, त्याच्या गाड्या त्या ठिकाणी आहेत, त्या फिरत्या व्हॅन आहेत, त्यांना घेऊन जा. डोळ्यांचं शिबिर असेल ते करा, दातांचं तपासणी असेल ती करा, बाकी काय बीपी शुगर काय तपास ते तपासा. मला वाटतं हे सगळं आपण केलं पाहिजे. या डॉक्टरांना नेऊन त्या ठिकाणी कंपाऊंडर आहेत, सिस्टर आहेत, त्यांना नेऊन लोकांपर्यंत आपण पोहोचलो आणि त्यांना जर त्याचा उपयोग झाला तर खऱ्या अर्थाने आपण हा वाढदिवस साजरा केला, हा सेवा सप्ताह साजरा केला असं त्या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्ताने विनंती आहे की आपण लोकांपर्यंत जाऊन पोहोचा. लोकांपर्यंत जाऊन पोहोचण्याचं हे अतिशय उत्तम माध्यम आहे. नुसते तुम्ही फिरत गेले, आले गेले, झेंडा घेतला, घोषणा दिल्या तर लोकांना ते पटत नाही. पण लोकांना जर आपण काही सेवा दिली, त्यांना काही त्याचा उपयोग करून दिला तर खऱ्या अर्थाने याचा, या योजनेचा, आपण या सप्ताहाचा फायदा या ठिकाणी होईल आणि तेव्हाच आपला पक्ष वाढेल. आज मी बघतोय वर्षानुवर्ष आपल्यामध्ये जी मंडळी ती समोर तीच दिसते. आपण नवीन लोकांना आणणार आहोत की नाही, तरुणांना आपण संधी देणार आहोत की नाही? मला आठवतो तो काळ, मी ऐंशीची वेळ असेल, पंच्याऐंशीची वेळ असेल, ऐंशीची वेळ असेल, ऐंशी एकोणऐंशीमध्ये मी त्यावेळेला अठरा वीस वर्षाचा असेल. मी सुरुवातीपासून संघाचा स्वयंसेवक होतो. दहावी अकरावीला गेला तेव्हापासून मी विद्यार्थी परिषदेला जॉईन झालो. नंतर मी भाजपमध्ये म्हणजे सगळी एकच चैन आहे, आपण सगळे झाड आपले की आपण सगळे ब्रँचेस आहोत आर एस एसच्या संघाच्या. पण या ठिकाणी लहानपणापासून अगदी स्वयंसेवकापासून मी या गोष्टी तयार झालो आणि महाबीजात आल्यानंतर तरुणांची एवढी फळी तयार केली की कुठलाही कार्यक्रम असेल, मग दोडा आंदोलन असेल, काश्मीरला जाऊन झेंडा लावायचा असेल, या ठिकाणी आमचं आर एस एसचं आपलं शिबिर होतं, पुण्याचं तळजाईचं शिबिर असेल, राम जन्मभूमीचा प्रश्न असेल, प्रत्येक वेळेला ट्रेनमध्ये हजार हजार तरुण, दोन दोन हजार तरुण वेगळी ब्रँच होती आमची युवा मोर्चा. आणि त्यावेळेला मी तालुक्याला अध्यक्ष झालो, जिल्ह्याला अध्यक्ष झालो, पण युवकांची टीम घेऊन, या तरुणांना घेऊन, म्हणजे भाजपच्या फॉदरवाडीपेक्षाही आमचे तरुण जास्त असायचे. रेल्वेवर इथून गेलो की पाचशे सातशे लोक भरून भरून ट्रकमध्ये घोषणा देत देत आमच्याकडे बाहेर अडवल्या जायच्या. आम्ही घोषणा देत पायी चालत रेल्वेत, मग कुणी वर बसायचो, कुणी त्या जॉईंटवर बसायचो, रात्र रात्रभर जाऊन आम्ही प्रवास केला, रात्र रात्र प्रवास केला. काश्मीरचं दोडा आंदोलन होतं आणि म्हणून अशा आंदोलनामध्ये आम्ही सहभागी झालो. मग त्यावेळेला तरुणांचा सहभाग मोठा होता आणि त्यानंतर मग आम्ही मोठे होत गेलो, राजकारणामध्ये सक्रिय झालो, मग आम्हाला तिकीट मिळालं, सरपंच झालो, जिल्हा परिषद झालो, आमदार झालो. मला आपल्याला सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपण सुद्धा तरुणांना पुढे केलं पाहिजे. आपण तरुणांना फार कमी प्रमाणात, युवा मोर्चा फार आपल्याकडे सध्या दिसेनासा झालेला आहे, पण तरुणच येणार नाही पक्षामध्ये तर पुढे पक्षाचं भविष्य काय? आता आम्ही तरुण होतो, आम्ही आलो, आता आम्हाला पस्तीस चाळीस चाळीस वर्ष झाले, जेवढं ते चाळीस वर्ष झाले, किती वर्ष. आणि म्हणून मला वाटतं आपण आपली पुढची टीम आणणार आहोत की नाही, पुढची फळी आम्ही उभी करणार आहोत की नाही. आता आपलेच मुलं इथे बसले, किती जणांची मुलं असतील, पंचवीसीतले तीसीतले, पण आपण त्यांना पुढे येऊ देत नाही. मी चाललो, मी चाललो, त्याला म्हणा मी घरी थांबतो, तू जा ना पुढे जरा, त्याला येऊ द्या पक्षामध्ये, त्याला कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ द्या. पण दुर्दैवाने हे होताना दिसत नाही, होताना दिसत नाही. आताच राजू फडकेंनी सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं की या ठिकाणी आपण आता संघाचा कार्यक्रम आहे, आता आपल्याला त्या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला, आणि त्या निमित्ताने आपल्याला संघ अधिक बळकट कसा होईल, बळकट बनण्यापेक्षा आपल्या स्वयंसेवक जास्तीत जास्त कसे वाढतील, तरुणांची संख्या आपल्याकडे कशी येईल, बाल स्वयंसेवक जे आपले मुलं आहेत सात वर्षाचे, आठ वर्षाचे, दहा वर्षाचे, बारा वर्षाचे, हे संघामध्ये कसे येतील, आतापासून त्यांना बिंबवलं पाहिजे, आतापासून त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजे. आपण बघितलं असेल माझा फोटो, माझा नातू एक दीडच वर्षाचा, मी त्यालाही गणवेशामध्ये फोटो घालून चाललो. माझा दुसरा नातू सात वर्षाचा, मी त्याला पूर्ण दोन अडीच किलोमीटर संचलनामध्ये सहभाग झाला होता. मागच्या दसऱ्यालाही होता, पाडव्यालाही होता. हा कसा काय चालेल, तो म्हणे मी चालेल. त्याला ड्रेस शिवून दिला, त्याला मी घेऊन फिरतोय, तो फोटो टाकतोय. तर मला वाटतं आपण का नाही करत, आपल्या मुलांना आपण संघामध्ये पाठवलं, शाखेत पाठवलं पाहिजे.
त्यांना पुढे याचं कुठेतरी भविष्य आहे, हे देशाचं भविष्य आहे, आपल्याला त्याशिवाय आता पर्याय नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगेन की याशिवाय आपल्याला पर्याय नाहीच या देशामध्ये. आणि म्हणून आपली तरुण जी पिढी पुढची ती आपल्या जवळ आली पाहिजे, पक्षाशी एकरूप झाली पाहिजे, आपल्या संघटनेशी एकरूप झाले पाहिजे, संघाशी त्यांना त्यांचे संस्कार त्यांच्यावर झाले पाहिजेत. हे संस्कार होत नाही तोपर्यंत देशप्रेम हे आजच्या काळामध्ये मग पुढे सगळ्या इंग्लिश मिडियम शाळा, मग काय त्या ख्रिश्चन मिशनरीच्या शाळा, संघ काय काय चाललेलं आहे, आणि त्यामुळे ते अजिबात हे संस्कार विसरता कामा नये. संघामध्ये जाऊन त्यांच्यावर जे संस्कार होतील ते आयुष्यभर शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ते टिकणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वांनी आपल्या आजूबाजूचे परिसरातले आपले कार्यकर्ते आहेत, आपल्या घरचे आहेत, आपल्या गावातले लोक आहेत, आपल्या परिचित आहेत, त्यांना सगळ्यांना आता शाखेत पाठवलं पाहिजे. आणि शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळे आता आपल्याला ते प्रमाण अधिकाधिक वाढवायचं आहे, संघ आपल्याला वाढवायचा आहे, शाखा आपल्याला वाढवायच्या आहेत. त्यामध्ये त्यांनी शिकलं पाहिजे, काय असतं संघ, काय असतं पक्ष, हे जरा समजलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना आपल्या जवळच्या शाखेमध्ये पाठवा. जिथे शाखा नसेल तिथे आपण एखाद्या स्वयंसेवक तालुक्यावरचा आणा, तर आमच्या गावात शाखा लावा, पन्नास शंभर पुढे जमा करा, गळतील काही शंभर मधले ऐंशी होतील, सत्तर होतील, पण पन्नास जरी झाले गावामध्ये स्वयंसेवक तर ते आपल्यासाठी ते खूप आपल्याला फायद्याचं आहे. आणि म्हणून याकडे आपण सगळ्यांनी बारकाईने लक्ष घालावं ही विनंती मी आपल्या ठिकाणी करतो. येणाऱ्या दसऱ्याला आपण सगळे गणवेश मागवा, गणवेश आपले संघाकडूनच येतात, आपल्याला शिवून चालत नाही. तुम्ही आपापल्या तालुक्यात नोंदणी करा. संघाची आपल्या ठिकाणी सगळ्यांना आपण यंत्रणा लावलेली आहे. भाजपकडे सांगा, ते खाकी पॅन्ट राहते, स्कूल पॅन्ट घाली येतात, पांढरा शर्ट राहतो, पांढरा शर्ट सगळीकडे राहतो, टोपी राहते, काही नसते, हातामध्ये गंड असतो, लाठी असते. मला वाटतं की आपण सर्वांनी सगळ्या आपापल्या मुलांना हे घेऊन दिले पाहिजे. आपले भाऊ असतील, आपले मुलं असतील, आपले भाचे असतील, पुतणे असतील, मला वाटतं सगळ्यांना निक्षून सांगा की तुला संघाचं स्वयंसेवक, तुला संघामध्ये जायचं आहे. हे झालं तर मग आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये, भविष्य काळामध्ये मग कुणाकडे फार जाण्याची गरज पडणार नाही. आणि ते आपण सगळ्यांनी करावं ही नम्र विनंती मी आपल्या ठिकाणी करतो. पक्षाचा कार्यक्रम आपल्याला करायचा सात दिवस प्रामाणिकपणे करायचा आहे. संघाला शंभर वर्ष होत आहेत, त्यामुळे आपल्याला यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि त्याचबरोबर आता येणाऱ्या निवडणुका आहेत. आता हा ऑक्टोबर नंतर सप्टेंबर चाललेला आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर मला वाटतं आता दोन महिने अवकाश, फार उशीर नाही, दोनच महिने आहेत आता. नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागतील, होतील, फार झालं डिसेंबरपर्यंत जातील, पण नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, जिल्हा परिषदच्या होतील, आणि पंचायत समिती होतील, नगरपालिका होतील, महापालिका होतील. मग त्यासाठी आमची तयारी काय, आम्ही काय करतो आहोत? नुसतं वेळेवर जाऊन की बस द्या तिकीट आणि चला प्रचाराला लागा असं नाही.
आपल्या पक्षामध्ये ही संस्कृतीच नाहीये. आपण बाराही महिने काम करतो, बाराही महिने आपला कार्यकर्ता सक्रिय असतो. कधी कधी कंटाळा येतो आपल्याला की हे काय झालं बाबा, हे झालं की ते, चार दिवस झालं की ते, चार दिवस झालं की ते, पक्षाचं चाललं काय? पण हे यासाठी आहे की या मागचं कारण आहे की कार्यकर्ता सक्रिय असला पाहिजे, तो सतत कार्यशील असला पाहिजे, तो सतत लोकांसमोर गेला पाहिजे कार्यक्रम घेऊन, आणि लोकांच्या मनावर एक भाजप बिंबवलं गेलं पाहिजे. मोदींनी सांगितलंय, देवेंद्रजींनी सांगितलंय, आपले मुख्यमंत्री असं करतायत, आपले पंतप्रधान हे सांगितलेलं आहे. किती योजना आहेत आपल्या. मी आता भांडे वाटपाला गेलो, दीड हजार एक सोळाशे बायांना महिलांना भांडे वाटप करून आलो. आमच्या मतदारसंघामध्ये मी पंचवीस हजार लोकांना भांडे वाटप केले, पंचवीस हजार. आणि प्रत्येक कार्यक्रमाला मी जातो. सांगा ते जाऊन मोदींचे कार्यक्रम. बाबा महिलांना अकरा वर्ष झाले मोदीजी पंतप्रधान झाले, तुमच्या घरात कधी गॅस होता का? सगळ्या नाही म्हणतात. तुम्हाला गॅस दिला मोदीजींनी. गावात, वाड्यात, पाड्यावर, तांड्यावर सगळ्या अगदी आदिवासी भागावर तर दहा घर असतील त्या पाड्यावर, पण तिथे सुद्धा गॅस जाऊन पोहोचला. प्रत्येकाला घर दिलं. आता प्रत्येकाचं घर चालू आहे आपल्याला यावर्षी संपूर्ण बेघर लोक त्यांना घर द्यायचे, ते मंजूर झाले. बांधकाम आपल्या गावागावामध्ये सुरू, आपल्यालाच माहित नाही आपल्या गावामध्ये किती घरं चालू आहेत. त्यांना जाऊन बसा, त्यांना जाऊन सांगा हे मोदींनी दिलंय, हे देवेंद्रजींनी दिलेलं आहे. मोदींचं नाव घ्या ना वारंवार, काय फरक पडतोय आपल्याला? शौचालय प्रत्येकाला करून दे त्या ठिकाणी गावामध्ये. आता घरावर इलेक्ट्रिसिटी म्हणून आता सोलर प्लेट लावतोय आपण, त्याच्यासाठी पंधरा हजार रुपये वेगळे दिले. आता कोणत्याही घरकुलवाल्याला आयुष्यभर बिल भरायचं काम पडणार नाही विजेचं. एवढ्या मोठ्या योजना आपण करतोय. प्रत्येकाला आपण धान्य मोफत देतोय, महिलांना अर्ध तिकीट देतोय, शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला आपण त्या ठिकाणी देतोय. किती योजना आहेत. अंगणवाडीच्या माध्यमातून किती महिलांना, मी मंत्री होतो अडीच वर्ष दोन वर्ष, अठरा हजार कोटी रुपये कर्ज दिलं. रिव्हॉल्विंग फंड पंधरा हजार तीस हजार रुपये करून दिला. किती योजना सांगायला, भरपूर योजना आहेत. शाळेत मुलींना आपण काय शिक्षणाची सुविधा करून दिल्या, मुलांना काय सुविधा करून दिल्या, स्कॉलरशिप कशा दिल्या, अनेक गोष्टी आहेत. पण त्या लोकांपर्यंत आपण नेल्या पाहिजे, त्या आपण सांगितल्या पाहिजे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये पंचवीस हजार महिलांपर्यंत पंचवीस हजार लोकांना भांडे वाटले. आम्ही त्या ठिकाणी त्या कारागिरांना पेट्या त्या कितीतरी वाटल्या. आता आम्ही प्रशिक्षण सुरू केलेलं आहे कारागिरांना. आमचा संकल्प आहे, कमलाकर इथे आहे का कमलाकर पाटील त्या ठिकाणी आहे, त्यांनी संकल्प या ठिकाणी जबाबदारी दिली. पंचवीस हजार लोकांना आम्ही बेचाळीसशे रुपये काय त्याची नोंदणी करायची, तीन दिवसाचं फक्त ट्रेनिंग आहे, कारागिरांनी कसं काम करावं. तीन दिवस त्या ठिकाणी आला, दोन दिवस त्या ठिकाणी आला की लगेच त्याला सर्टिफिकेट द्यायचं, बेचाळीस रुपयाचा चेक द्यायचा. किती चांगली योजना आहे. आज बेचाळीस रुपये एखाद्या तरुणाला गावातल्या मिळत आहे, तो कायमचा आपला होतो. नाही नाही मला भाऊने दिले, त्यांनी मला ह्या भाऊने दिले, या यांनी मला पैसे दिले, यांनी माझं नाव नोंदवलं. करा ना, मी माझ्या मतदारसंघात पंचवीस हजार लोकांना देऊ शकतो, तुम्ही का देऊ शकत नाही? आणि आज पंचवीस हजार आकडा काही छोटा आहे का? पंचवीस हजार महिलांना भांडे, दहा हजार लोकांना पेट्या, पंचवीस हजार लोकांना ट्रेनिंग, किती झाले?
तेवढा आकडा झाला, काहीच करायचं काम नाही. सरकारी योजना आपल्या एवढ्या आहेत, पण त्याचा फायदा कसा करून घेता येईल, लोकांपर्यंत ते आपण दिलेलं आहे, आपल्या सरकारने दिलेलं आहे, हे कसं बिंबवलं जाईल हे आपण बघितलं पाहिजे. अन्यथा योजना आल्या दिल्या, दुसरेच मजा करतायत, दुसरेच वाटतायत, ते म्हणतात आम्हीच दिलं, काही काही ठिकाणी तर त्यांचा शिक्का लावताय, फोटो लावताय, उपयोग काय? उपयोग काय या योजनांचा? राजकीय आपल्याला फायदा होणार नाही, पण आपलं सरकार देत आहे, आपण देतोय. मोदींचा फोटो लावा, देवेंद्रजींचा लावा, त्याच्या बाजूला स्टिकर आपलाही फोटो लावा, तुमचा लावा, काय हरकत आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की हे आपण केलं पाहिजे. हे ज्या वेळेला करू तेव्हाच लोकांना कळेल की आपण त्यांच्यासाठी काय करतोय. योजना शंभर आहेत, शंभर योजना आहेत छोट्या मोठ्या मिळून, पण मग त्या आपण लोकांना सांगणार कधी, लोकांना त्या कळणार कधी, आणि मग लोक आपल्या बाजूने उभे राहणार कधी? मला वाटतं हे आपण करण्याची नितांत आवश्यकता आहे. जिल्हा परिषदमध्ये खडकेंनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के निकाल आपल्याला सगळ्या नगरपालिका खाते आपल्या ताब्यात घ्यायच्या आहे. जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिका, युती आहे आपली, महायुती, आपण महायुती करणार आहोत. काही ठिकाणी अडचण आली, काही झालं तर आपण स्वबळावर लढणार आहोत, पण काही करून उबाठाला असेल, शरद पवार गटांना असेल, काँग्रेसला असेल, एक सुद्धा नगरपालिका मिळता कामा नये, एक सुद्धा. हा संकल्प आपण केला पाहिजे. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे प्रवेशही करून घ्या, याला घेऊ नका, त्याला घेऊ नका, त्याला घेऊ नका, याला घेऊ नका, म्हणजे घ्यापेक्षा घेऊ नका म्हणणारे जास्त आहेत आमच्याकडे. एखादं नाव आलं की आलेच पाहिजे वीस पंचवीस कार्यकर्ते गाड्या घेऊन दोन चार मुंबईपर्यंत, नाही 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 त्याला घेऊ नका बरं, त्याला लय गाय द्यायला आपल्याला. अरे हो ना, मग तो गाय देतो म्हणून तर आपल्याकडे घेणार, त्याचा त्याचं तोंड आपल्याला बंद करायचं आहे ना.
श्री प्रफुल्ल रामभाऊ गौरे, जिल्हा सरचिटणीस. श्री गिरीश सुरेश महाजन, जिल्हा चिटणीस. सौ सविता अतुल भालेराव, जिल्हा चिटणीस. श्री विनोद दिनकर पाटील, जिल्हा चिटणीस.